शिरपूर तालुका सांगवी पोलीस स्टेशनचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक श्री. जयपाल हिरे साहेब यांचे जयस महाराष्ट्र तर्फे सत्कार. शिरपूर तालुक्यातील ग्रामीण क्षेत्रातील असलेले सांगवी येथील पोलीस स्टेशन येथे नवनियुक्त पदभार घेणारे नवनियुक्त पोलीस निरीक्षक श्री. जयपाल हिरे साहेब यांचे जय आदिवासी युवा शक्ती जयस महाराष्ट्र शिरपूर तर्फे सन्मान व सत्कार करण्यात आले. यावेळी तालुक्यातील ग्रामीण आदिवासी बहुल क्षेत्रातील आरोग्य व अनेक अडचणींवर, तालुक्यातील सद्य परिस्थितींवर चर्चा करण्यात आली व समस्यांचे निराकरण करण्यासाठी नवनियुक्त पोलीस अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले. यावेळी सत्कार करताना जयस महाराष्ट्र संरक्षक व समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर हिरा पावरा, जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल, डॉक्टर बन्सी पावरा, तरुण शर्मा, जयसचे मार्गदर्शक रणजित पावरा, शब्बीर पावरा, कनवर पावरा, गोविंद पावरा उपस्थित होते. यावेळी साहेबांनी जयस शिरपूर टीमचे आभार मानले.